श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 6 ते 7 योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी 7 ते 11 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी 2 ते 5 महिला भजन. सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ. रात्री 7 ते 9 कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. पलूस येथे रस्ता विकसित करण्याच्या मागणीसाठी लोटांगण व दंडवत घालून तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण. पलूस शहरातील नवीन बाजारपेठेसाठी व शहरातील वाहतूक कोंडी थांबवण्यासाठी पर्याय म्हणून शेतकऱ्यांनी स्वमालकीची मोफत दिलेल्या जागेतून कराड तासगाव महामार्ग ते किर्लोस्करवाडी हा रस्ता नोंद करून घेण्यासाठी व हा रस्ता विकसित करण्यासाठी नगरपालिका प्रशासन टाळाटाळ करीत आहे. हा रस्ता तातडीने नोंद करून रस्ता विकसित करावा या मागणीसाठी आज पलूस येथील नागरिकांनी शहरातून लोटांगण व दंडवत घालून पलूस तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. तहसीलदार, भूमी अभिलेख, सार्वजनिक बांधकाम, पोलीस ठाणे व इतर विभागांना दिलेल्या निवेदनात विकास लाटे, मोहन चौधरी व शरद पाटील यांनी म्हटलं आहे की, पलूस येथे मुख्य बाजारपेठेला पर्यायी रस्ता बायपास नसल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. त्यामुळे व्यापारी, ग्राहक, नागरिक यांना अडचण होत आहे. अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. त्यासाठी पलूस येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कराड तासगाव महामार्ग ते किर्लोस्करवाडी दत्तनगर हा रस्ता स्वतःची कोट्यावधी रुपये किमतीची जागा देऊन तयार केला. येथून सांडपाणी व पावसाचे पाणी जाण्यासाठी पाईपलाईन केली. मात्र नगरपालिका प्रशासन हा रस्ता नोंद करून तो विकसित करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. पालिकेने हा रस्ता तातडीने विकसित करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. आज सकाळी पलूस येथील नगरपालिका कार्यालय, मुख्य चौक, मुख्य बाजारपेठ येथे लोटांगण व दंडवत घालून पलूस तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं. उपोषणस्थळी सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, ह्युमन राईट्सचे तालुकाध्यक्ष दीपक भोसले, मिलिंद डाके, जयसिंग पुदाले, विजय डाके, प्रकाश डाके, संदीप सिसाळ, सुनीता सुर्वे, लता माने, अरुणा जाधव, शीतल वाघमारे, मालोजी माने, बाळासाहेब पाटील, बंडू माळी व नागरिकांनी भेटी दिल्या.
पलूस नगरपालिका पलूस यांनी आज अखेर 2022 पासून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला वेगवेगळ्या प्रकारच्या दिशा दाखवून आमचं कोणतंही काम केलेलं नाही. त्यामुळे आज हे आम्हाला लोटांगण आणि दंडवत घालून उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. तर या नगरपालिकेचा धिक्कार सर्व पलूस नगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. पलूस शहराच्या पलूस गावच्या विकासासाठी जो बायपासचा विषय आहे तो बायपास करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची कारणं सांगून तो रस्ता अडवला जात आहे. तरी ह्या सर्व गोष्टीचा पलूस शहरातील पलूस गावच्या वतीने धिक्कार करण्यात येत आहे, निषेध करण्यात येत आहे.
8 रस्ते एकत्र जोडून जे आपल्या महिलांच्यासाठी असू दे किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांच्यासाठी खास ते एक रस्ता हे करून सोय केलेली आहे. तर तो कुठेतरी हे काम अडवण्यात आलेलं आहे, ते चालू करावे असे सर्व आमच्या महिलांच्या वतीने मी मागणी करत आहे.
आज जे धरणा आंदोलन जे लाटेसाहेब किंवा त्यांचे सहकारी करतायत आणि हा प्रश्न एकच पहिल्यापासून आता 2 वर्षापासून चाललाय की हा एक पर्यायी रस्ता गावाला काढावा. त्याचं प्रतिनिधित्व करून मी पुढे होऊन सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून जवळजवळ 44 ते 47 शेतकऱ्यांनी आपली <clears throat> जमीन ह्या रस्त्यासाठी दिली आणि त्याच्यावर एक मलाही आंदोलन करावं लागलं आणि ते नोंद घेतलाय असं तिने आम्हाला सांगितलं नगरपालिकेनं आणि पत्र दिलंय, पण त्याच्यावर कारवाई पुढं काय करत नाहीत. दुसरं असं मला म्हणायचं आहे की कुणाची एका दोन माणसाची अडचण असेल तर त्यांचा तुम्ही काहीतरी व्यवस्थित अगदी सांगून त्यांचा बंदोबस्त करावा आणि तो रस्ता कायमस्वरूपी चालू राहावा. सारखी आंदोलनं करणं आणि तुम्हाला त्रास देणं आमचा उद्देश नाही, पण तुम्ही त्याच्यावर जर कारवाई करत नसाल तर ते करावं लागणारच आहे. दुसरा विषय असा आहे की हा रस्ता शेतकऱ्यांनी मोफत दिलेला आहे आणि त्याच्यावर तुम्ही बाकीचं मुर्मीकरण डांबरीकरण करा म्हणून आम्ही प्रत्यक्ष मी सुद्धा 3 ते 4 वेळ भेटलो तर त्यामध्ये काय विषय घेतले जातात की बाबा ती ओघळ आहे वडा आहे, तर ओघळ वडा हा पलूस गावामध्ये दाखवता येईल. ती ओघळ आणि वडा मुजवून शेणं त्याच्यावर बांधकाम झालेले आहेत. पण आम्ही पर्याय सांगितलेला आहे, आपण पाईप टाकलेले आहेत, कुठं पाणी अडवलेलं नाही. तुम्ही त्या पद्धतीने मधनं वडा धरावा आणि ह्यो रस्ता गावाला दुसरी बाजारपेठ व्हावी आणि ट्रॉफिकचा आजचा जो प्रश्न आहे गावाचा तो संपेल, एवढंच मी विनंती करतो. आणि तातडीनं ह्या रस्त्यावर आपण मुर्मीकरण आणि सगळं व्यवस्थित करून घेऊन हा रस्ता चालू ठेवावा ही विनंती करतो.
शहरामध्ये चालू बाजारपेठेच्या लगत नवीन बायपास रस्ता हा शेतकऱ्यांनी स्वखुशीने विनामोबदला दिलेला आहे. तसा रस्ता गेल्या वर्ष 2 वर्षापासून चालू वहिवाटी सार्वजनिक वहिवाटा आणलेला आहे. सदर रस्ता हा लोकांनी आपलं विनामोबदला व स्वखुशीने व सर्वांच्या सोयीसाठी दिलेला आहे. त्यामध्ये सर्व 50 ते 60 शेतकरी त्यामध्ये स्वतःहून त्यामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे. स्वतः खर्च घालून तो रस्ता सार्वजनिक वापरासाठी दिलेला आहे. पलूस शहरामध्ये यापूर्वी असा रस्ता इतिहासात कधीच झालेला नाही. सगळी पार्श्वभूमी अशी आहे की रस्ता अडवण्याची भूमिका इथल्या लोकांची राहिलेली आहे. तर लोकांच्या सोयीसाठीचा नवीन बाजारपेठ लगतचा हा रस्ता आम्ही ओपन केलेला आहे. त्याला काही लोकांनी, राजकीय लोकांनी किंवा अन्य स्वस्वार्थासाठी विरोध केलेला आहे. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी हा रस्ता गेले 2 वर्षापासून जो वहिवाटीतला रस्ता जो आहे तो चालू राहावा, तो लोकांच्या सोयीसाठी विकसित व्हावा, नगरपालिकेने त्याचा नकाशा तयार करून त्यामध्ये खर्च करावा व लोकांची सोय व्हावी ह्या दृष्टिकोनातून गणपतप्पा असतील, गावातले सर्व शेतकरी असतील व सर्व तिथल्या शेतकऱ्यांनी विनामोबदला सोडलेला रस्ता लवकरात लवकर व्हावा हा यासाठी आमचे आंदोलन आहे. आणि त्यामध्ये काही लोकांनी तो ओगळ आहे, ओढा आहे अशी कारणे देऊन प्रशासनाची दिशाभूल करून कागदपत्राचा खेळ चालवून त्यामध्ये आडकाठी आणलेली आहे. तर त्यामध्ये जी ओगळ आहे ती मूळ अभिलेखात ओगळ म्हणून नोंद आहे. अशी परिस्थिती असताना तिथं ओढा आहे आणि तो ओढा काढावा लागतोय आणि गावाचा मोठा नुकसान होतंय ओढा नाही काढला तर. आता पलूसमध्ये गावामध्ये इतर ओगळीची आणि ओढ्याची काय परिस्थिती आहे याचा पण विचार प्रशासनाने करावा. त्या ठिकाणी ओगळ आहे तर शेतकऱ्यांनी ओगळीसह जागा आपली 40 फुटापेक्षा जास्त 14 मीटरपर्यंत अंतर लोकांनी सोडलेली आहे. काही ठिकाणी कमी जास्त सोडलेली आहे. पण जो काही रस्ता आम्ही चालू आता वहिवाटीत आहे लोकांनी त्याचा पूर्णपणे आता वापर त्यांना झालेला आहे लोकांना त्या रस्त्याचा. तर त्यामध्ये लोकांची तिथल्या नागरिकांची अशी मागणी आहे की तो रस्ता लवकरात लवकर नकाशा तयार करून विकसित व्हावा. तर नगरपालिका काही व्यक्तींच्या स्वार्थासाठी ही काम करते काय असा प्रश्न आम्हाला सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. तर यावर तातडीने कार्यवाही व्हावी. त्या ठिकाणी लोकांनी स्वतः जो वहिवाटीचा रस्ता आहे तो नगरपालिकेने त्यावरती तातडीने मंजुरी.